एवढ्या मोठ्या प्रमाणावर एखाद्या दिवसाची काही कोट लोकांनी वाट पाहिली, 22 कधी येतोय, 22 कधी येतोय, 22 कधी येतोय, असं कधी झालंच नाही. त्यामुळे इतिहासामधला आणि भविष्यातला सुद्धा असा एक दिवस 22 जानेवारी आहे की ज्याची 550 वर्ष हिंदू समाज वाट बघत होता. स्वातंत्र्यानंतरही 40-50 वर्ष त्यासाठी संघर्ष हिंदू समाजाने केला आणि सर्वांच्या सहमतीने, कुठल्याही समाजाचा विरोध नाही, सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आणि सर्वांच्या सहमतीने 22 जानेवारीला दुपारी 12:20 या मुहूर्तावर प्रचंड भव्य मंदिर जे बांधले गेले अयोध्येला, त्या मंदिराच्या गर्भगृहामध्ये गाभाऱ्यामध्ये रामललाची मूर्ती विराजमान होणार आहे. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, या देशाचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक आदरणीय मोहनजी भागवत आणि मंदिर समितीचे ट्रस्टी म्हणजे अध्यक्ष ट्रस्टचे चंपक रायजी अशांच्या हस्ते ही मूर्ती सर्व प्रकारची विधी करून त्या ठिकाणी प्रस्थापित व्हायचे आहे. याची तयारी देशभर खूप आहे, पण कोल्हापूर कधीच मागे राहत नाही. राज्यसभा सदस्य आणि भारतीय जनता पार्टीचे नेते खासदार धनंजय महाडिकांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ 21 हिंदुत्ववादी संघटना, या सगळ्या हिंदुत्ववादी संघटना एकत्र स्वाभाविकपणे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी त्यांच्या पाठीशी आहेच. राजे समरजित राजे घाटगेंसारखे सगळे नेते बरोबर घेऊन महेश जाधव असतील, नाना कदम असतील, अमल महाडिक असतील, त्यांनी संपूर्ण शहर राममय केलेलं आहे. आज या ठिकाणी 108 फुटी रामाची प्रतिमा उभी केली आहे. हे देशात पहिल्यांदा झालं आहे. बरं झालं त्यांनी आज लॉन्चिंग केलं, प्रतिमा अनावरण केली. आता जरा टीव्हीवर बघितल्यामुळे लोक 24 तासामध्ये प्रेरणा घेऊन 108 फुटीपेक्षा जास्त करण्याचा प्रयत्न करतील. संपूर्ण शहरातला एकही चौक असा नाही की तो सजवला गेला नाही आहे. उद्या दुपारी 4 वाजता बिंदू चौकातून एक मोठी मिरवणूक निघणार आहे. मी आपल्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो की या मिरवणुकीत आपण सहभागी झाले पाहिजे. 21 तारखेला दिवसभर या मैदानात कार्यक्रम आहे. संध्याकाळी गीत रामायण आहे. दुपारी 12:20ला हा जो प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे तो तिथलाच कार्यक्रम लाईव्ह दाखवण्याचा कार्यक्रम आहे. भजनं आहेत, कीर्तन आहेत, प्रसाद वाटप आहे. या सगळ्यामध्ये लोकांनी सहभागी झालं पाहिजे. काल सोलापूरला देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदींनी हे आवाहन केलं की दिवाळी साजरी करा. लोक बिलकुल थांबणार नाहीत, ते घराघरावर रोषणाई करणार, कंदील लावणार, मोठ्या प्रमाणावर रोषणाई करणार, प्रत्येक घरासमोर 5 पणत्या लावा असं त्यांनी आवाहन केलं आहे. एकही घर, आणि मी त्याला हिंदू घर म्हणणार नाही, कारण या देशातला जो जो म्हणून कोणी रामभक्त आहे तो कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे, पंथाचा नाही, तो 22ला दिवाळी साजरी करणार आहे. केंद्र सरकारने अर्धा दिवस सुट्टी घोषित केली, राज्य सरकारने पूर्ण दिवस सुट्टी घोषित केली. प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्सनी भराभर भराभर पत्रक काढायला सुरुवात केली की आपली सुट्टी, आपली सुट्टी, आपली सुट्टी. तेव्हा लोकांना दिवसभर रामभक्तीमध्ये रममाण व्हायला एक खूप चांगलं वातावरण आहे. मी धनंजय महाडिक ज्यांनी पुढाकार घेऊन एवढ्या भव्य स्वरूपामध्ये 22 तारखेची तयारी केली आहे, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.